हा, आहे की नाही?
मारायला.
संध्याकाळ दुपारी जरा हे चार्जिंगला बॅटरी लावून दिली की कर.
हे कलरचं डेकोरेशन आणि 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 काय कलरिंग बघा मित्रांनो, कलरिंग कशी आहे. DJ बंद केला बा, त्या दिवशी कॉपीराईट दिली माझ्या व्हिडिओ. कलरच्या बॉटला म्हणजे करून ठेवलेले कलर आहे वर पण आहे. आणि एक बंदूक, कलरिंगची बंदूक. हे आता शिमग्याला आपल्या इकडे हे आणणार आहो मी. तर मित्रांनो, कालचे गणपती बघा, जे काल बावडी कलर मारला होता. आता मला याच्यातला एकच कलर माहीत आहे, ते म्हणजे बावडी कलर. दुसऱ्या कलरचे नाव माहीत. ए लावू नको, व्हिडिओ बनवायला लावू नको, कॉपीराईट देते माझ्यावर. त्या दिवशी असंच झालं. आवाज लहान ठेव मग. तर मला फक्त एकच कलर माहीत आहे, बॉडी कलर. ते म्हणजे कोटं मारायचा तर बाहेर येतं. बाकीचे कलर माहीत नाहीत आपल्याला. येलो, रेड एवढे बाकी माहीत आहे दिसते तेवढे, पण कुठं मारायचं तेवढं काय नेमकी माहीत नाही. समजा भाटे धोतर लाल करून टाकायला लागेल मग सगळं तांबडं लाल धोतर करायला.
चंद्रा आहे, चंद्रा. चंद्रा कलर म्हणतात त्याला.
चंद्रा, चंद्रा कलर नंबर एक. पण त्या पट्टीवर काला मारायला?
नाही,
ते सिल्वर मारायला लागते ना.
नंतर सिल्वर येते ना.
हो, तर आपल्याला थोडीफार माहिती आहे याची, जास्त काय नाही. गणपतीच्या मंदिरामध्ये गणपती. आता 2 दिवसात खतरनाक दिसतात. 2-3 दिवसात नाही, 2-3 दिवसामध्ये पूर्ण कलरिंग होऊन जाते. रात्री ते बारीक सारीक कुठे नखं रंगवायचे, कुठे पाय असे, पुन्हा मग हे काकणं, हे तोंड भरलं गोल्ड कलरचं टोप, ते असे बारीक बारीक पुन्हा ब्रशनं रंगवा लागतात, मशीननं म्हणत नाही. काय करायली भाटी? भाटी आज आईसच केली काय मग? लय उची झाली असेल बुवा, माय पाणी पडलं म्हणल्यावर. थांबा ना, आपल्या कलरिंग बघू द्या ना एकदा. जेवढी आतमधली कलरिंग व्हायली समजा बाहेरली सोडून, तर हे सर्व बुकिंग झालेले आहेत.
आणि हे पण झाले, काही काही राहिलेत, सगळे काही नाही झाले अजून. पण याच्यातले मोठे मोठे सर्व गणपती हे झालेले आहेत बुक. मोठ्या मोठ्या मंडळाचे गणपती आहेत हे. आणि हे गणपती सगळ्यात बेस्ट आहे, कारण मित्रांनो याच्यामध्ये जे आहे की नाही ते एक नळी लावणार आहेत आणि महादेवाच्या पिंडीवर पाणी पडणार आहे, पाणी किंवा दूध आता जे मंडळ ठेवलं ते. तर हे कुठं बारडला काहीतरी गेलेली आहे मूर्त हे, आणि हे पण गेलेली कालच्या व्हिडिओमध्ये बघला असेल तुम्ही. असेच रोजचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, गणपतीचे व्हिडिओ आपले. आणि हा अयोध्या पण बुक झालेले आहे सध्या, याची अजून कलरिंग झालेली नाही, पण हा पण बुक झाला. हे केवढ्याला गेला काय माहीत नाही, पण नेमकं कालच बुक, आजच बुक झाला सकाळी. तर राहिला मोठा म्हणलं तर हे हे हो हेच राहिला मोठा. हे लालबागचा राजा पण बुक झालेला आहे. तर बरेच गणपती बुक झाले, काही शिल्लक पण आहेत, अर्धे शिल्लक आहेत, अर्धे बुक झालेले आहेत. तर कलरिंग दिल्याशिवाय गणपती भारी दिसत नाही, एकदम भयानक कलरिंग करावं लागतं या गणपतीला. तर हे 2-3 गेल्या वर्षीचे आहेत, 3 गेल्या वर्षीचे आहेत मित्रांनो. हे पण राम मंदिर आहे.